पण उद्या देशात तिसऱ्या फेरीचं लोकसभा निवडणुकीचं मतदान होत आहे आणि महाराष्ट्रात देखील तिसरी फेरी होते आहे आणि या तिसऱ्या फेरीत जवळपास 11 जागांवर महाराष्ट्रात मतदान होत आहे. या 11 जागांवर नेमकी नेमकी काय परिस्थिती आहे, मतदानाचा कल कुणाकडे आहे आणि तिथल्या लढती कशा आहेत, ती तुल्यबळ लढत कोणत्या पक्षाबरोबर आहेत, या सगळ्या विश्लेषणाला घेऊन आज आपल्या सोबत पुन्हा एक महनीय अतिथी आहेत माननीय विश्वास उटगी सर. आपलं पुन्हा एकदा 3 WAYS मीडियामध्ये स्वागत.
धन्यवाद.
सर, उद्या मतदानाची तिसरी फेरी आहे देशातली आणि महाराष्ट्रातही आहे. महाराष्ट्रातली अतिशय म्हणजे मध्यभागी असणारी ही फेरी आहे, कारण महाराष्ट्रात 5 फेऱ्या आहेत, यानंतर पुन्हा 2 असतील, 2 आधी झाल्या आहेत आणि म्हणून ही तिसरी फेरी, विश्लेषकांचं म्हणणं असं आहे की या तिसऱ्या फेरीमध्ये देशाच्या मतदानाचा बराच भाग किंवा येणारी सत्ता नेमकी कोणती असेल याचा अंदाजही बांधता येईल. महाराष्ट्रात महायुती, महाआघाडी आणि वंचित बहुजन आघाडी अशा तिरंगी लढती बऱ्याच ठिकाणी आहेत. या 11 जागांवर होणाऱ्या निवडणुकांमध्ये नेमका मतदारांचा कल कसा आहे आणि तो का आहे, या संदर्भात आपण आज काय नेमकं विश्लेषण करा.
हा, नमस्कार. उद्याचा दिवस मतदानाचा आहे आणि अत्यंत महत्वाचा आहे. आणि यापूर्वीच्या दोनही राऊंड्समध्ये इंडिया आघाडी देशाच्या पातळीवरती आणि महाविकास आघाडी राज्याच्या पातळीवरती निश्चितपणे पुढे आहे. आणि आता तिसऱ्या ह्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं की 11 ठिकाणी आहेत. या 11 ठिकाणी कुठचे लक्षात घ्या. खानदेशमधल्या एक 2-3 जागा, पश्चिम महाराष्ट्रातल्या म्हणजे दक्षिण महाराष्ट्र, त्यात कोल्हापूर, सांगली, सातारा या महत्वाच्या जागा आहेत आणि बारामती, मावळ या भागामध्ये या ठिकाणी निवडणुका आहेत. लक्षात घ्या की मराठवाड्यातला जो महत्वाचा भाग जो आहे त्याच्या ठिकाणी मला वाटतं 2च का 3च ठिकाणी आहेत. एकूण 11 ठिकाणामध्ये चित्र इतकं स्पष्ट आहे की या ठिकाणी मोदी आत्तापर्यंत एक डझन वेळा येऊन गेले महाराष्ट्रामध्ये पहिल्या 2 राऊंड्समध्ये आणि त्याही पूर्वी येऊन गेले, कदाचित आणखीन एक निदान एक अर्धा डझन वेळा ते येऊन जातील. पण मोदींच्या सभांना लोक उठून जातात किंवा येतच नाही, ही पहिली गोष्ट. आणि एकूणच जो मोठा मीडिया ज्याला म्हणतात त्या मीडियावरती मोदींना किती लाईव्ह दाखवलं तरी लोक तो मीडिया बघत नाहीत, असे एक पिक्चर आहे. आणि त्याच्या कॉन्ट्रास्टमध्ये महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीच्या ज्या मिटिंगा होतात त्या मोठ्या प्रमाणात होत आहेत, तुडुंब गर्दीने भरतायत. पण त्या विशेष करून राहुल गांधींच्या मिटिंगा, उद्धव ठाकरेंच्या मिटिंगा, शरद पवारांच्या मिटिंगा, या मिटिंगा ज्या महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली होतात त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत हे 11 उमेदवारांमध्ये मला असं वाटतं की महायुतीला क्रुशियल अशा 7 जागा आहेत आणि महाविकास आघाडीच्या 4 जागा महत्वाच्या, त्या त्यांच्या सिटिंग आहेत. पण एकूणच 11 जागांचा जर वेध घेतला तर वारं निश्चितपणे इंडिया आघाडीच्या बाजूने आहे. ज्याला माहोल म्हणतात तो माहोल इंडिया आघाडीच्या बाजूने आहे. देशभर एकूण 94 ठिकाणी मतदान होत आहे. आसाम, बंगालमध्ये 4-4 सीट असतील, तर मध्य प्रदेश आणि युपीमध्ये साधारणपणे 10-10 आहेत. कर्नाटकामध्ये 14 सीटा आहेत आणि गोव्यामध्ये आणि गुजरातमध्ये जवळजवळ सगळ्या सीटांमध्ये त्या ठिकाणी मतदान आहे. एक सुरतची सीट त्यांनी ज्या पद्धतीने हायजॅक केली हे आपल्याला माहिती आहे, पण गुजरात सकट एकूणच 94 सीटांमध्ये ज्या ठिकाणी निवडणूक होते त्यात महाराष्ट्रातले 11 आहे. महाराष्ट्रामध्ये एक सांगलीची सीट अशी आहे की ज्या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून जो काँग्रेसचा उमेदवार आहे म्हणजे विशाल पाटील, वसंतराव पाटलांचे नातू आहेत ते, आणि ऑफिशियल कॅन्डिडेट जो इंडिया आघाडीचा आहे ऑफिशियल, ते चंद्रहार पाटील, या दोघांमध्येच काही लढत आहे अशा प्रकारचे चित्र आहे. आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जे पाटील आहेत ते खूप मागे आहेत असं आता तरी त्या ठिकाणी जे काही रिपोर्ट्स आहेत ती सीट कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये होती पहिल्यापासून. पण कोल्हापूरला छत्रपती शाहू महाराज किंवा साताऱ्याला शशिकांत शिंदे हे जे महाविकास आघाडीचे किंवा इंडिया आघाडीचे जे उमेदवार आहेत, एकतर छत्रपती शाहू महाराज काँग्रेसचे उमेदवार आहेत, शशिकांत शिंदे एनसीपीचे उमेदवार आहेत, हे निर्विवादपणे त्या ठिकाणी निवडून येतील असं वातावरण आहे. निर्विवाद यासाठी म्हणायचं कारण त्या ठिकाणी शरद पवार साहेबांच्या किंवा उद्धव ठाकरेंच्या किंवा आतापर्यंत झालेल्या काँग्रेसच्या जेवढ्या मिटिंगा झाल्या आहेत, अगदी कोल्हापुरात संजय सिंग सुद्धा येऊन गेले, या मिटिंगा तुफान तुडुंब गर्दीच्या होत्या आणि त्या जवळजवळ एकतर्फी विजय इंडिया आघाडीला मिळवून देतील असंच त्या ठिकाणचं चित्र आहे. त्यामुळे एक हातकणंगले ही सीट जरी अपक्ष उमेदवार राजू शेट्टी त्या ठिकाणी असले तरी त्यांचा प्रभाव त्या ठिकाणामध्ये आहे, ते कोणत्याही आघाडीत नाहीये. त्यामुळे 11 मध्ये एक हातकणंगलेची सीट राजू शेट्टीच्या बाजूने तो निकाल लागू शकतो. आणि या ठिकाणी जो सांगलीचा जो भाग आहे त्या ठिकाणी एक अनुत्तरित अशी अवस्था आहे, पण उर्वरित 9 ठिकाणी महाविकास आघाडीचा निश्चितपणे जय होईल हे आता दिसतच आहे. या ठिकाणी महायुतीच्या आत्ताच्या हातातल्या ज्या काही 5 सीटा आहेत त्या अर्थातच त्यांना गमवायला लागतील.
अजितदादा पवार यांची मिसेस सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यातली बारामतीत लढत ही महाराष्ट्रातली नव्हे देशातली एक महत्वाची लढत असेल. ती कुटुंबातली जरी लढत असली तरी ती शरद पवारांच्या कन्या आणि अर्थातच अजितदादा पवारांची मिसेस यांच्यामधली लढत ही जरी वरकरणी दिसली तरी शरद पवारांची आतापर्यंतची जी प्रतिष्ठा आहे आणि संपूर्णच या महाराष्ट्रातलं त्यांचं जे नेतृत्व आहे राष्ट्रवादी पक्षाचं, याला अजितदादा पवारांनी त्यांचा पक्ष फोडून जे आव्हान दिलंय तर मुख्य भाग तो आहे. आणि हा मुख्य भाग बारामतीकर हे केवळ त्या बारामती कॉन्स्टिट्युन्सीमध्ये अजितदादा निवडून येतात, पण बारामतीची जी कॉन्स्टिट्युन्सी आहे ती खासदारकीची कॉन्स्टिट्युन्सी बघितली तर त्यातमध्ये इंदापूर येईल आणि मावळ येईल, ह्या ज्या सगळ्या ज्या सीटा आहेत या ठिकाणी शरद पवार साहेबांचा एक प्रचंड मोठा इन्फ्लुएन्स आहे आणि तो जेव्हा पडायला लागतो त्यावेळेस एक निश्चितपणे म्हणता येईल की शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष हा प्रचंड मताने निवडून येईल. कॉन्टेस्ट होणार नाही अशातला भाग नाही, कॉन्टेस्ट होईल, पण या कॉन्टेस्टमध्ये अजितदादा पवार यांचा पराभव, प्रॉक्झी पराभव असा म्हणून तो निश्चित आहे. आणि त्यामुळे बारामतीची सीट ही उत्कंठावर्धक जरी असली, त्याच्या मागची एक पार्श्वभूमी तुम्हाला सांगितली, पण शरद पवारांचे एकूणच लौकिक आणि त्यांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो काही झंझावाती प्रचार झालेला आहे आणि त्याच्या प्रचाराचे जे मुद्दे आहेत ते पूर्णपणे मोदींना कॉर्नर करणारे आहेत. मोदी काय किंवा अमित शाह काय हे महाराष्ट्रात येऊन जातात, पण त्यांचा प्रचाराचा बुरखा फाडण्याचं काम ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे करतायत किंवा शरद पवार करतायत किंवा काँग्रेसचे बाळासाहेब थोरात किंवा नाना पटोले आणि स्वतः राहुल गांधी पुण्यामध्ये येऊन गेले, यांनी ज्या पद्धतीने जी प्रचार यंत्रणा राबवली आहे ती लोकांच्या मनात ठसली आहे. एक महत्वाची गोष्ट लोकांमध्ये घराघरात पोचली आहे ती म्हणजे संविधानाला धक्का पोचतोय मोदी आणि शहांकडून. त्यामुळे संविधानाचं संरक्षण, संसदीय लोकशाहीचं संरक्षण हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि मोदी सरकारचा 10 वर्षाचा जो कार्यक्रम आहे तो मोदी की गॅरंटी, या मोदीची गॅरंटी ही कधीच संपलेली आहे. मोदीची गॅरंटी फक्त अदानी आणि अंबानीला गॅरंटी आहे, सर्वसामान्य जनतेला संविधानाची गॅरंटी काँग्रेस किंवा महाविकास आघाडीतले जे पक्ष आहेत ते संविधानाची गॅरंटी जनतेला देऊ इच्छितात आणि ते मूलभूत अधिकार जनतेचे जे आहेत त्याच्या सुरक्षेची गॅरंटी ते देत आहेत. या गोष्टीला महाराष्ट्रातल्या जनतेने अव्वल दर्जाचं महत्व दिलेलं आहे. मग तो शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, तो कामगारांचा प्रश्न असेल, तो एकूणच मध्यम वर्गाला किंवा एकूणच बेरोजगारी हटवण्याच्या दृष्टीने न्यायपत्रातलं आश्वासन असेल, या ज्या काही गोष्टी आहेत या काँग्रेसच्या न्यायपत्रातून लोकांना घराघरात पोहोचलेल्या आहेत. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे या 11 ठिकाणी एक छत्रपती शाहू महाराज ज्या ठिकाणी निवडणुकीला उभे आहेत त्याचा एक प्रभाव संपूर्णपणे सांगली, सातारा किंवा संपूर्ण हातकणंगले या संपूर्ण एरियामध्ये छत्रपती शाहू महाराजांना जे काही भारतीय जनता पक्ष दुय्यम स्थान देण्याचा प्रयत्न करते, शिवाजी महाराजांचा अनुल्लेख करण्याचा प्रयत्न करते, महाराष्ट्रातल्या संतांविषयी मोदींनी जी काही मुक्ताफळे आतापर्यंत व्यक्त केलेली आहेत हे लक्षात घेता मोदींना धडा शिकवणं आणि छत्रपती शाहू महाराज, त्याचबरोबर शिवाजी महाराज आणि महाराष्ट्राची संत परंपरा हा संपूर्ण प्रचाराचा रोख जनतेमध्ये महाविकास आघाडीच्या तमाम वक्त्यांकडून गेलेला आहे. आणि तोच खरा म्हणजे सोशल मीडिया असो किंवा युट्यूब असो या चॅनल मार्फत घराघरात पोहोचलेला आहे. हाच प्रचार लोकांनी स्वतःहून लोकांपर्यंत नेलेला आहे. एक असं चित्र स्पष्ट दिसतंय, महाविकास आघाडीच्या सभा होत का न होत, लोक मोदी विरुद्ध एक ही लोकशाही आणि संविधान वाचवण्याची लढाई करतायत. त्यामुळे लोक विरुद्ध मोदी असे चित्र देशभरात आहे. आणि होय, महाराष्ट्रामध्ये हे चित्र तर आहेच आहे. आणि म्हणून या ठिकाणी प्रकाश आंबेडकरांचा जो एक सतत भाजपला मदत करण्याचा जो प्रयत्न आहे, हा प्रयत्न दलित समाज, आंबेडकरी समाज, पुरोगामी समाज, जे विशेष करून दलितांच्या राजकारणाला पाठिंबा देणारे अनेक अशी समाजा जनसंघटना आहेत, या सर्वांनी मिळून एक निर्णयच केलेला आहे. तो निर्णय असा आहे की आंबेडकरांचं रक्त हे जरी प्रकाश आंबेडकरांचं असलं तरी आंबेडकरांचे विचार जनतेमध्ये आहेत आणि आंबेडकरांचे विचार महत्वाचे आहेत. आंबेडकरांचे नातू काय बोलतात हे फार महत्वाचे नाही. हे तमाम दलित समाजाने, तमाम बहुजन समाजाने हे निश्चित केलेले आहे की प्रकाश आंबेडकरांच्या वंचित आघाडीला कुठेही थारा द्यायचा नाही. स्वतः प्रकाश आंबेडकरांच्या अकोल्यामधली जागा ही नंबर 3 वरती जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे वंचित आघाडीला या 11 ठिकाणी फडणवीसांच्या मदतीने त्यांचे कॅन्डिडेट जे उभे राहिले त्यांची डिपॉझिट जप्त होतील अशा तऱ्हेचं सुद्धा एक निश्चितपणे वातावरण आहे. त्यामुळे युतीचे कॅन्डिडेट्स हे खूप उशिरा जरी आले तरी ते नगण्यच होते, पैसेवाले असतील, परंतु एकूणच माहोल हा मोदींचा आणि शहांचा पराभव करा हे सांगत असताना अर्थातच फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या उमेदवारांचा प्रचंड मताधिक्याने पराभव करा याच करता या ठिकाणी महाराष्ट्रातील जनता उतरलेली आहे. आणि पहिल्या दोनही टप्प्यामध्ये अगदी नितीन गडकरींचा पण पराभव होईल पहिल्या टप्प्यामध्ये, इतकं वातावरण नागपूरमध्ये होतं. आणि त्या ठिकाणी आपण बघतोय की पहिल्या दोन्ही टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्व जागा महाविकास आघाडी जिंकेल असं जे काही स्पष्टपणे दिसतंय. आता या ठिकाणी एक हातकणंगलेची जागा ही अर्थातच राजू शेट्टींच्या पदरात येईल, ते जिंकतील. आणि सांगलीची जागा मात्र त्याच्यावरती आत्ता निर्णय सांगणं ही कठीण आहे, परंतु अन्य 9 जागा या महाविकास आघाडीकडे येतील असं आत्ताचं चित्र आहे. आणि त्यामुळे एकूण देशामध्ये जरी 94 जागांमध्ये महाविकास इंडिया आघाडी ही एक पुढाकार घेऊ शकेल, कारण त्याच्यामध्ये 14 सीटा काँग्रेसच्या आहेत, त्या कर्नाटकातल्या आहेत. गोव्यामध्ये वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूने किंवा इंडिया आघाडीच्या बाजूने असं चित्र आहे, तिथे 2 जागा आहेत. गुजरातमध्ये त्या ठिकाणी आदिवासी भागांमधून आप पक्ष आणि काँग्रेस पक्ष एक 3 ते 4 जागा घेऊ शकतो अशी आत्ताची परिस्थिती आहे, असे रिपोर्ट्स पण आहेत. परंतु मुख्यतः ते आदिवासी भागामध्ये आहेत. आणि या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये मुरेना या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण होते की मोदींच्या सभेला माणसंच नाही. त्यामुळे मध्य प्रदेशमध्ये जे वातावरण असेंब्ली इलेक्शनला होतं ते पूर्णपणे बदलले. त्यामुळे तिथल्या किमान 50% जागा ह्या काँग्रेस पक्षाला मिळतील अशा तऱ्हेचं वातावरण त्या ठिकाणी आहे. आता आसाम आणि बंगालमध्ये निश्चितपणे इंडिया आघाडीच्या बाजूने जवळजवळ <clears throat> सर्वच जागा या जातील, इतकं मोठं इंडिया आघाडीच्या बाजूचं वातावरण दिसतंय. आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये इंडिया आघाडी ह्याला एज असेल आणि तो एज किती असावा तर 60% जास्त सीटा या इंडिया आघाडीकडे येतील. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती एक गोष्ट सांगणं आवश्यक आहे महाराष्ट्रातल्या 11 जागांविषयी विश्लेषण करताना की पूर्णपणे माहोल हा महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचे बदलत असताना सर्वात मोठा पहिला जो टीव्ही चॅनल आहे तो झीच्या सुभाष चंद्र यांनी 2 दिवसापूर्वी जो आंतरराष्ट्रीय फ्रीडम ऑफ प्रेस असा जो दिवस मानला गेला युनोतर्फे, त्याच्या वेळेस एक झीच्या सुभाष चंद्रा यांनी व्हिडिओ इंटरव्ह्यू दिला की भारत एकूणच ह्या फ्री म्हणजे फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन किंवा फ्रीडम ऑफ प्रेस याच्यामध्ये भारताचा 116वा नंबर आहे. हे लाजीरवाणी गोष्ट आहे. हे कोणी म्हणावं तर सुभाष चंद्र जे सर्वे सर्व आहेत, मालक आहेत झीचे. आणि या झीने झी नेटवर्कने, त्याचा मराठी आपल्याला माहिती आहे, प्रत्येक भाषेमध्ये एक चॅनल आहे आणि हिंदीमध्ये तर ते लिडिंग आहे. त्यांचं असं स्पष्टपणे ज्यांचा मार्केट शेअर भारतामध्ये मोठा आणि तो सर्वात पहिला असा सॅटेलाइट चॅनल आहे, त्यांनी असं दिसतंय की अमित शहा आणि मोदी यांच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे. नाहीतर त्यांनी हे वक्तव्य देण्याचं काहीच कारण नव्हतं. आणि त्यामुळे जो गोदी मीडिया, त्याच्यामध्ये झी मीडिया इंडिया आघाडीच्या कुठल्याही बातम्या देत नसे किंवा दिल्या तर 5 सेकंद किंवा 10 सेकंदापेक्षा जास्त देत नसे, ते आता प्रियांका गांधी, राहुल गांधी यांचे बाईट्स घेऊ लागलेत आणि सभा दाखवू लागलेत आणि मोदी किंवा शहा यांना फ्रेमवर्क मध्ये पण ते दिसत नाहीयेत. अशा तऱ्हेचा झी मीडियामधला जो परिवर्तन आहे तो इतर अन्य गोदी मीडिया जो आहे याच्यावरतीही परिणाम होऊ शकतो. त्याच्यामध्ये आज तक आहे, त्याच्यामध्ये इंडिया टुडे आहे, त्याच्यामध्ये इंडिया जो रजत शर्मांचा इंडिया टीव्ही आहे, त्याच्यामध्ये एबीपी हिंदी आहे. हे जे मेजर काही 4-5 चॅनल्स आहेत, अदानींचा एनडीटीव्ही सोडून द्या किंवा न्यूज 18 हे चॅनल ज्याच्याकडे जवळजवळ 70% मीडिया हा अंबानींकडे आहे, त्यामुळे अदानी आणि अंबानीचे चॅनल सोडल्यास अन्य जे गोदी मीडियाचे जे चॅनल्स आहेत यांनी वाऱ्याची दिशा ओळखलेली आहे असं वाटतं. सुभाष चंद्रा हे जे पायोनियर होते सॅटेलाइट टीव्ही मध्ये, त्यांनी घेतलेली भूमिका, त्यातून तिसरा, चौथा, पाचवा, सहावा एकूण 7 टप्प्यामध्ये निवडणूक आहे. मुख्य गोदी मीडिया हा लोक बघत नाहीये आणि सोशल मीडिया आणि छोटा मीडिया हाच मुख्य मीडिया बनतोय. त्यामुळे झी मीडियाने आपला व्ह्युअरशिप कायम ठेवण्याच्या प्रयत्नामध्ये मोदी आणि शहांच्या विरोधात भूमिका घेतली आहे की किंवा काय, आणि वाऱ्याची दिशा त्यांना कळली असेल तर मोदीचं सरकार किती किती सीटांनी पडणार आहे याचा त्यांचा इंटरनल सर्वे आहे काय काय, असा एक प्रश्न आता गेले 2 दिवस विचारला जातोय. आणि महाराष्ट्रातल्या 11 सीटांचं हे विश्लेषण देत असताना हे सांगणं मला महत्वाचं वाटलं की युट्यूब चॅनल्सने या मुख्य चॅनल्सवरती किती मोठी आघाडी घेतली आहे, कारण मुख्य चॅनल्समध्ये फक्त मोदी आणि शहांच्याच बातम्या येतात आणि त्याच त्याच बातम्या फडणवीसांच्या, एकनाथ शिंदेच्या किंवा अजितदादा पवारांच्या येतात. फक्त त्याच त्याच बातम्या किंवा साठमारी एवढंच दाखवण्यात येतं आणि जाहिरातींचा महापूर तिकडे येतो. पण सर्व गोदी मीडिया नेमक्या बातम्या दाखवणं, नेमकं विश्लेषण सांगणं याच्यातून माहोलचा अंदाज त्यांनाही येऊ लागलाय. आणि म्हणून मी 11 सीटांचं हा जो माहोल महाविकास आघाडीच्या बाजूने असं म्हणतो तेव्हा माझ्यासारखे अनेक विश्लेषक हीच मतं मांडतायत आणि ही गोष्ट मुख्य चॅनल्सनी पण हेरलेली आहे. आणि म्हणून इंडिया आघाडी 4 जूनला निश्चितपणे विजय होईल आणि त्या दिशेने पहिल्या दोनही टप्प्यामध्ये इंडिया आघाडी पुढे आहे याचा एक अंदाज आल्यानंतर तिसऱ्या म्हणजे उद्याच्या निवडणुकीमध्ये हा गोदी मीडिया आपली बाजू कशा तऱ्हेने दाखवतो हेही बघायला लागेल. पण काही झालं तरी मोदी आणि शहा यांचा 10 वर्षाचा कारभार लोक कंटाळले आणि लोक बेरोजगारी किंवा रोजगार निर्माण न होणं आणि महागाई हे जे मुद्दे आहेत याच मुद्द्याला प्राधान्य देतात. आणि भारत मुस्लिम किंवा म्हणजे राहुल गांधी जिंकले, काँग्रेस जिंकली तर पाकिस्तानात फटाके वाजतील अशा तऱ्हेचा मूर्ख प्रचार जो करतायत त्याला उत्तर उद्धव ठाकरेंनी बरोबर दिले की मोदी जेव्हा पराभूत होतील, शहा जेव्हा पराभूत होतील तेव्हा भारतात जल्लोष असेल, पाकिस्तानचा काही संबंधच येत नाही. या म्हणण्याला अधिक उठाव येतोय आणि जनता उद्धव ठाकरे किंवा शरद पवार किंवा राहुल गांधी यांनाच भरभरून मतं देणार आणि पाठिंबा देणार अशा तऱ्हेचं वातावरण आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या 11 सीटांपैकी 2 बाबतीमध्ये महाविकास आघाडी म्हणजे 9 ठिकाणी महाविकास आघाडी असेल तर शेट्टींची जागा ती त्यांना मिळेल हातकणंगलेची, पण सांगलीची जागा याच्यावरती उत्तर देणं हे कठीण आहे. मी इथेच थांबतो. हे माझं उद्या करता विश्लेषण आहे. महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी हे मोदी शहांना पुरून उरेल असा तिसरा राऊंड.